मेडिटेशन दिवस होता ना, तर त्यावेळेस लोकांना बऱ्याच संस्थेकडे ते गेले. त्यांना लक्षात आलं की काय काम करतायत हे लोक माहीत सुद्धा नाही समाजाला. आणि त्याच्यातून ही संकल्पना आली की आपण त्या लोकांना समोर आणायचं आणि आपण कुठं आहे हे चेक करायचं. सेवा किती उच्च कोटीची असली त्याची एक छोटंसं कथा सांगून मी त्यांना बोलव बोलवतो. एकदा सूर्याकडे एक माणूस गेला, सूर्यदेवाकडे बरं, आणि सांगितलं, सूर्यदेवा तुम्ही काय काम करता, चोवीस तास तुम्ही काम करता, सर्व सृष्टी तुमच्यामुळे चाललेली आहे आणि सगळ्यात मोठं तुमचं काम कुठलं असेल तर अंधार तुम्ही नाहीसा करता. सूर्यदेवाला कळालं सृष्टी चालते माझ्यामुळं, प्रकाश पडतो बरं का, चोवीस तास काम करतो. पण सूर्यदेवाला हे कळालं नाही की अंधार काय, अंधार बाजूला करतो पण सूर्यदेवाला हे माहित नाही अंधार काय. इतकी मोठी सेवा पण अजिबात त्याचं गंध नाही. इतक्या उच्च कोटीची सेवा आपल्याला करायची, त्या पायरीपर्यंत जायचं. आणि तसेच काही समाजसेवक आपण इथे घेऊन आलेले आहेत, मी त्यांना आमंत्रित करतो. Vishal bhophikar अध्यक्ष आहेत, एक संस्था आहे, तेच त्याबद्दल सांगतील. सुभाष जाधव उपाध्यक्ष, मौसुद्दीन शेख कार्याध्यक्ष, सतीश भालेराव, कपिल शेख, योगेश गोरे, सचिन चिकटे, मीरा गोरे, शुभांगी कोळी. एक नाही, शेखची गरज नाही, फार छान उभा टाकून खूप जण आहे. बरं या. तर यांची एक संस्था आहे, काय वेगळं करतात ते सांगणार नाही, त्यांना आपण ऐकूया आणि मग त्याच्यावर आपण बोलूया. काही प्रश्न असतील तर तेही घेऊया नंतर. त्यांना दहा मिनिटाचा वेळ दिलेला आहे. तर ही आमची आर्ट ऑफ लिव्हिंग संस्था आहे. सर तुम्ही ऐकलं असेल, आर्ट ऑफ लिव्हिंग संस्था आहे आमची श्री श्री रविशंकर.
मोठं काम.
बस बस बस. तर मी त्यांच्याकडे माईक सुपूर्द करतो. या या टीम टीमसाठी टाळ्या वाजवूया, त्यांचं आपण स्वागत करूया.
सर्वांना जय गुरुदेव.
आणखी कुठे गेले गौसभाई, शब्बीरभाई? अच्छा, सर्वांना परत एकदा जय गुरुदेव. या ठिकाणी आपण अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये भजनामध्ये आपण तल्लीन होतो. एक हृदय भरून आलं, कारण आम्हाला अशा कार्यक्रमामध्ये येण्यासाठी वेळ कुठं मिळतो, कारण आमचं कामच आहे, जिथं दुःख आहे तिथं आम्ही आहोत, जिथं आनंद नाही, जिथं आनंद आहे तिथं आम्ही नाही, आमचं दुर्दैव. या ठिकाणी आर्ट ऑफ लिव्हिंग चे संत श्री श्री रविशंकरजी महाराज यांचं कार्य मला माहीत आहे, आमच्या संस्थेच्या लोकांना पण सर्वांना माहीत आहे. खूप मोठं काम, ते आपण शब्दामध्ये त्याचं वर्णन करू शकत नाही. अनेक माध्यमामध्ये शेतकऱ्यावर संकट आलं की आपण श्री श्री रविशंकरजी महाराजांकडे बघतो. त्यांच्या उत्थानासाठी, त्यांच्या समृद्धीसाठी जे जगात काम केलं नाही असं काम आपल्या महाराष्ट्रामध्ये या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून झालं, त्याबद्दल निश्चितपणानं मला आनंद आहे. या कार्यावर किती जरी बोललं तर कमी आहे, पण वेळ कमी असल्यामुळं मी सुभाष जाधव, माझं मूळ गाव निलंगा तालुक्यामध्ये अंबुलगाव बुद्रुक आहे आणि काही कामानिमित्त रोजगाराच्या शोधाने मी लातूरमध्ये आलो एकोणीसशे नव्वदला. परंतु आईवडिलाची खूप हलाखीचं जीवन, शेतकरी कुटुंब म्हटल्यानंतर तुम्हा सर्वांना जाणीव आहे. पोटाच्या उदरनिर्वाहानं लातूरमध्ये आलो, परंतु आईवडिलाचे कष्ट आम्ही कधीच विसरलो नाही. म्हणून आईवडिलाच्या कष्टाची जाणीव ठेवून आम्ही समाज कार्यामध्ये आमच्या पोटाचा, आमच्या संसाराचा उदरनिर्वाह भागवत असताना आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या उद्देशानं आमच्या संस्थेचे सर्व सन्माननीय सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, आता यांचे नावं घेऊन वेळ घालण्यापेक्षा ते परिचय देतील सर्वांना.
आज या ठिकाणी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या या कार्यक्रमामध्ये आमच्या श्री seva aadhar बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेला आमंत्रित केला, त्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचे आभार व्यक्त करतो. आभार यासाठी व्यक्त करतो की दोन हजार दहा पासून आमची संस्था लातूर जिल्हाभरामध्ये काम करते. कायम काय करते, सर्व जिल्ह्यामध्ये हजारो सेवाभावी संस्थेचे रजिस्ट्रेशन असतील, तुम्हा सर्वांना माहीत असेल, लाखो समाजसेवक असतील, आम्ही त्याला कमी समजणार नाही, ज्या त्या परीने त्यांचं कार्य असेल, परंतु आम्ही जगावेगळं काम करतो हे निश्चितपणानं आम्हाला सांगावं लागेल. कारण तुमच्या समोर जर आमचं काम नाही मांडलं तर आमचं गेल्या पंधरा वर्षापासून काम सुरू आहे, परंतु लोकांच्या समोर नाही, आणि आमचा तो प्रयत्न पण नव्हता, परंतु कालानुरूप जगासमोर आम्ही काय काम करतो हे आलं पाहिजे. आम्हाला रोटरी क्लब ऑफ लातूरच्या एका कार्यक्रमामध्ये बोलवले आणि आमचा पहिला सन्मान आमच्या संस्थेचा लातूर रोटरी क्लबनं केला आणि हा दुसरा कार्यक्रम आहे. आम्ही कुठं जात नाही कारण आम्हाला वेळच नाही, एवढे व्यथित आहोत आम्ही. आम्ही लखोपती नाही ना हजारपती पण नाही. आम्ही दररोज हजार रुपये कमवायचे, पाचशे रुपये कमवायचे, कोण ऑटो चालवतो, कोण मजुरी वीटभट्टीवर कामाला जातो, कोण मजूर बांधकाम साहित्य बांधकाम गुत्तेदाराच्या हाताखाली जातो कामाला. मी थोडासा बरा आहे, माझा व्यवसाय आहे बाबळगाव रोडला. मी थोडासा राजकीय जीवनामध्ये सक्रिय होतो. बाबळगाव जिल्हा परिषद मतदारसंघामधून मी दोन हजार सतराला जिल्हा परिषद सदस्य झालो आणि याच कामाच्या जोरावर झालो हे मी गर्वानं सांगतो. दोन हजार दहा पासून श्री seva aadhar बहुउद्देशीय सेवाभावी संस्था या लातूर जिल्ह्यामध्ये जेवढे पोलीस स्टेशन आहेत त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ज्यांना कोणीच नाही, जे बेघर आहेत, जे ज्यांना आधारच नाही, अशा लोकांचा ज्या दिवशी मृत्यू होतो त्यावेळेस पोलीस प्रशासनाकडून बेवारस मृतदेह असं घोषित केलं जातं. मग त्या बेवारसाला कोणीही नातेवाईक नसल्यामुळं आमची श्री seva aadhar बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आम्ही त्या बेवारसाला आमचा नातेवाईक मानतो आणि त्याच्या अंतिम मोक्षाचं काम जे आपण पवित्र काम म्हणतो त्यांच्या सुरुवातीला अंत्यसंस्काराचं काम आमची seva aadhar बहुउद्देशीय सेवाभावी संस्था गेल्या दोन हजार दहा पासून करत आहे. आजपर्यंत या संस्थेनं आम्हाला जात नाही बांधवांना, आम्हाला कुठला धर्म नाही, आमची जात मानव धर्म मानव या वृत्तीनं आम्ही कुठल्याही प्रकारचा जातीभेद न करता आम्ही समाजाचं देणं आणि त्या मृतदेहाचा विटंबना होऊ नये. आपण आपल्या कुटुंबातला जर एखादा व्यक्ती वारला तर आपण ज्या पद्धतीनं अंतिम संस्कार करण्याचं काम, पवित्र काम करतो, त्या पद्धतीने आम्ही त्या बेवारसाचं करतो. त्याचप्रमाणे लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये जे निराधार बालका आहेत, निराधार महिला आहेत, त्याला को काय म्हणायचं? समजा एखाद्या कुटुंबामधला जर कर्ता पुरुष वारला, एखाद्या कुटुंबातली जर आई वारली, तर त्याचे जर लेकरं असतील तर आमच्या सेवा आधार संस्थेच्या माध्यमातून पूर्ण जबाबदारी आम्ही शिक्षणाची, त्या लेकराला ज्या वयात लेकरू आहेत त्यापासून ते उच्च शिक्षणापर्यंतची जबाबदारी आमची संस्था करते. आम्ही कुणालाही या ठिकाणी आम्ही दहा रुपये मागितले नाहीत आजपर्यंत. सेवा आधार बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं दोन हजार दहा ते दोन हजार म्हणजे आज एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सर्व समाजातील मिळून दोन हजार सदुसष्ट लोकांचा अंत्यविधी केलेला आहे. आणि या संस्थेच्या आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की दोन हजार सदुसष्ट लोकांचा अंत्यविधी करणं not a joke, परंतु हे सत्य आहे बांधवांनो. आमचा चॅनल आहे, त्या चॅनलवर जर तुम्ही रेकॉर्ड बघितला, आमच्याकडे पोलीस स्टेशनच्या प्रत्येक मृतदेहाचं हँडवर्क लेटर असतं. म्हणजे अंत्यविधी करण्यासाठी आमच्या अध्यक्षाच्या नावानं पोलीस स्टेशनचं पत्र येतं आणि मगच आम्ही ती डेड डेड बॉडी आमच्या ताब्यात घेतो आणि अंत्यसंस्कार करतो. सांगण्यासाठी दोन हजार सदुसष्ट नाही, आमच्याकडे रेकॉर्ड आहे पूर्ण. ते रेकॉर्ड कोणीही तपासू शकता. आमच्या संस्थेचं कार्यालय बाबळगाव रोडला आहे. संस्थेला जागा नव्हती, मारवाडी स्मशानभूमीमध्ये जे ऑफिस आहे ते पूर्वी आमच्याकडे ऑफिस आज पण आहे, पण जागा कमी पडत असल्यामुळे रेकॉर्ड थोडंसं डिजिटायझेशन केल्यामुळं सगळं रेकॉर्ड माझ्या कॉम्प्युटरला आहे. आम्ही कधीही तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकतो. बांधवांनो, एक अंत्यविधी करण्यासाठी जवळजवळ तुम्हा सर्वांना माहित आहे आठ ते साडेआठ हजार रुपये खर्च करतो येतो. दोन हजार सदुसष्ट लोकांचा जर अंत्यविधी करायचा म्हणला तर आजपर्यंत आम्ही दोन करोड रुपये या समाजसेवेवर खर्च केलेले आहेत. आणि या खर्चामध्ये मी आज गर्वानं सांगतो, फक्त आणि फक्त आम्हाला एक देणगीदार मिळाला, त्याचं नाव आहे तुकाराम कुमार भालके, गटविकास अधिकारी, तत्कालीन गटविकास अधिकारी, पंचायत समिती लातूर. या माणसानं आमच्या संस्थेच्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या वाढदिवसाचा खर्च टाळून एकावन्न हजार रुपयाची आम्हाला पहिली आणि शेवटची देणगी मिळालेली आहे. परंतु सांगायचं तात्पर्य हे आहे की आम्ही एवढे काही सधन कुटुंबातले नाहीत.
जगातली एकमेव संस्था असेल सेवाभावी संस्था, त्या संस्थेवर देणं आहे. देणं कशाचं असेल ह्याचं पण तुम्हाला आश्चर्य वाटेल. आमच्याकडे एक पत्र आलं एका लाकूड दुकानदाराचं. त्या लाकूड दुकानदारानं मग आम्हाला पंधरा वर्षामध्ये पहिलं पत्र पाठवला की या लाकूड दुकानदाराचं पत्र मी तुम्हाला वाचून दाखवतो. थोडा वेळ एक पाच दोन चार मिनिट आगाव गेले हरकत नाही. प्रति विशालजी भोपणीकर साहेब, अध्यक्ष श्री सेवा आधार सेवाभावी संस्था लातूर, संस्थेकडील येणे बाकी जमा करणे बाकी. आम्हाला आयुष्यात कधीच पत्र आलं नाही, पण कालच्या पंचवीस तारखेला आम्हाला पत्र दिलं त्यांनी की वरील विषय आपणास विनंती करण्यात येते की सेवा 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 आधार बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या आमच्या लाकडी दुकानात सन दोन हजार दहा पासून खाते असून आपली संस्था बेवारस प्रेतावर अंत्यसंस्कार करण्याचे काम करते हे आम्हाला माहीत आहे. आपल्या संस्थेने दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस पर्यंत आमच्या दुकानातून दहन विधीसाठी नऊशे सोळा वेळा लाकूड खरेदी केली आहे. त्याची किंमत, एकूण किंमत आहे बावीस लाख नव्वद हजार रुपये. नाही नाही त्याची एकूण किंमत आहे हा बावीस लाख नव्वद हजार रुपये. संस्थेने आजपर्यंत आमच्या खात्यावर आजपर्यंत एकवीस लाख आठ हजार रुपये लाकडाच्या खर्चासाठी जमा केलेले आहे आणि आपल्याकडे अंतिम येणे बाकी एक लाख ब्याऐंशी हजार रुपये आहे. आमची पण परिस्थिती नाजूक असल्यामुळे लवकरात लवकर आम्हाला आमची बाकी देऊन सहकार्य कराल ही अपेक्षा बाळगतो. अशा पद्धतीचे पत्र आणि आमच्या संस्थेवर देणं झालेलं आहे. आपण मदत करायची न करायची, आम्ही मदत मागण्यासाठी आलो नाही. आम्हाला एक सन्मान आमचा या ठिकाणी आम्हाला बोलवला तर तो सन्मान अंतिम आणि सर्वोच्च मानतो आम्ही. बांधवांनो, जिथं नातं संपतं तिथं सेवाधार नातं जोडतं. माणसाच्या आयुष्यामध्ये आपण सर्व मार्गाने परमार्थ करतो, धर्मार्थ करतो, दान करतो, परंतु दान करण्याची जागा थोडीशी चुकते असं मला वाटतं. वाईट वाटून घेऊ नका. आपण तिरुपतीला जातो, आपण साई शिर्डीला जातो, आपण खूप मोठ्या देवस्थानाला जातो, लाखो करोडो रुपये दान करतो, परंतु ज्यांना कोणीच नाही, ज्यांना आधार नाही, त्यांना सेवाधार ही संस्था आधार देते. म्हणून खरा देव आम्ही कुठं बघतो तर खरा देव आम्ही रंजल्या गांजल्यामध्ये बघतो. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जे आपुले, तोची साधू ओळखावा तेथेची देव जाणावा. अशा पद्धतीनं आमचं संस्थेचं कार्य आहे. जास्त काही आपला वेळ घेणार नाही. आपण या सत्संगामध्ये खूप असं सुंदर असं म्हणजे भजन ऐकतो करतो. आपण या संस्थेच्या माध्यमातून आपलं मला एक विनंती करायची आपल्या संस्थेला की आमच्या संस्थेचं चॅनल आहे youtube चॅनल, तुम्ही youtube चॅनल सर्च करा, त्याला सबस्क्राईब करा. म्हणजे आम्ही खरं बोलतो की खोटं बोलतो हे पण तुम्हाला कळायला पाहिजे. आम्ही आमचं काम लातूर रोटरी क्लबला समजलं, परंतु प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक बालकाला सुद्धा समजलं पाहिजे, जेणेकरून आम्ही काय आज आहोत उद्या नाही, परंतु हे कार्य हजारो वर्ष चाललं पाहिजे माणूस म्हणून जगत असताना. म्हणून तुम्ही सर्वांनी आमच्या संस्थेसोबत जुडावं एवढी विनंती करतो आणि लांबलेले चार शब्द थांबवतो. जय गुरुदेव, धन्यवाद.
माझा प्रश्न असा आहे की अंत्यविधी सगळे असं की अंत्यविधी सगळे तुम्ही अं, जाळताच का?
आम्ही हिंदू धर्म संस्कृतीमध्ये ज्या पद्धतीनं अंत्यसंस्कार केला जातो तो दहनविधी असतो. दलित समाजाच्या धर्मरीती रिवाजामध्ये सुद्धा दहनविधी असतो. लिंगायत समाज, जंगम समाज या समाजामध्ये दफनविधी असतो आणि मुस्लिम आणि ख्रिश्चन या दोन समाजामध्ये दफनविधी असतो. तर या ठिकाणी आम्ही आतापर्यंत पंधराशे एकोणतीस लोकांचा हिंदू आणि बौद्ध धर्माच्या पद्धतीनं दहनविधी केलेला आहे. आणि लिंगायत समाज, लिंगायतामध्ये जाती उपजाती आल्या आणि मुस्लिम समाज असा बावीसशे दोन हजार सदुसष्ट लोकांचा एकूण आपण अंत्यसंस्कार केलेले आहेत. यामध्ये एकच सेकंद घेतो, एक महत्वाचा अत्यंत महत्वाचा विषय आहे. बांधवांनो, या संस्थेचं काम एक सांगणं गरजेचं होतं, मी अनावश्यक सांगितलं असं मला वाटतं. आपण सर्वजण हिंदू आहात, बरोबर आहे? मला एका प्रश्नाचं तुमच्याकडून उत्तर पाहिजे आणि ते उत्तर मी प्रत्येक ठिकाणी घेतो, ते तुम्ही द्यावा असं माझी विनंती आहे. आपल्या हिंदू स्मशानभूमीमध्ये जर मुस्लिम समाजाच्या व्यक्तीचा दफनविधी करण्याची वेळ आली तर आपण काय करतो? काय करतो? कुठं झालेलं आहे असं ऐकलं तुम्ही जगाच्या पाठीवर? किमान आपल्या देशामध्ये ऐकलं का कोण? हातवरी करा कोण ऐकलं असेल. नाही तर नाही. नाही. मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानमध्ये आपल्या हिंदू समाजाचा दफनविधी केल्याचं कुठं जा ऐकलं तुम्ही?
पाहावायला मिळाले का कुठं देशामध्ये, जगामध्ये म्हणतो, पण लातूर शहरामधल्या मुस्लिम समाजाचा मला सार्थ अभिमान आहे. मी मराठा आहे, पण लातूर शहरामधल्या मुस्लिम समाजाचा मला सार्थ अभिमान आहे आणि गर्व आहे की सिद्धेश्वर कब्रस्तानमध्ये हिंदू समाजाच्या व्यक्तीच्या दफनविधीसाठी जागा लातूर शहरामध्ये उपलब्ध नसल्यामुळे प्रशासन, मी आज या ठिकाणी आरोप करतो, जिल्हाधिकारी, महापालिकेचे आयुक्त, आमदार, खासदार, पालकमंत्री, मुख्यमंत्री, सर्व प्रशासन याचा मी जाहीर धिक्कार करतो या ठिकाणी. लातूर शहरामध्ये आपल्या समाजाला.